जळगाव जिल्ह्यातील बोदवड रेल्वे स्थानकाजवळ मुंबई अमरावती एक्सप्रेसचा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. बोदवड रेल्वे स्थानकाजवळ असलेले जुने रेल्वे क्रॉसिंग तोडून धान्याचा ट्रक थेट ट्रॅकवर आला. मुंबई अमरावती एक्सप्रेसला हा ट्रक धडकला असून बोदवड रेल्वे स्थानकावर पहाटे चार वाजता ही घटना घडली. रेल्वेचा वेग कमी असल्याने मोठा अनर्थ टळला आहे. कोणतीही जीवितहानी झाली नसून ट्रकमधील धान्याचे नुकसान झाले आहे. रेल्वे ट्रॅकवर ट्रक पलटी झाल्यामुळे या मार्गावरील रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली आहे. लोकमान्य टिळक, शालिमार एक्सप्रेस, पुणे नागपूर एक्सप्रेस, मुंबई हावडा एक्सप्रेस अनेक गाड्या विलंबाने धावत असून सुरत पॅसेंजर गाडी रद्द करण्यात आली आहे. भुसावळ रेल्वे आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल होऊन ट्रक हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. रेल्वे विभागाकडून प्रवाशांना सूचित करण्यात येत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.